हाय, नमस्कार मित्रांनो, मी Kokankar Amol माझ्या या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहस्त्र स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आहे आपल्या गणरायाची स्थापना. तर आपण आता आलो आहोत गावी. तर आपण बघू शकता, तर आपण आलो आहोत.
हे द्या कोणाला तरी.
तुम्ही बघू शकता आपल्या गणपतीची स्थापना
हो.
कशी केली आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो.
बाकी लागेल.
बाई, हे घ्या.
दोडगीचं काम झाला, ते नेऊन ठेवा तिकडं.
5 दिवस लागणार आहे ना?
काय नाही, तसं नाही, एका बाजूला इथं म्हणून एका बाजूला ठेवा. इथं आतमध्ये इकडं नाही, तिकडं.
मला राव कापूर घेतला.
किती?
थांबा, ते आपली डबी सारखं तिकडनं.
आता मी आरतीची सुरुवात करतोय मित्रांनो.
हो, दुकानचं कुठे ठेवलं हो डबा?
हा, इकडे आहे.
बघू शकता मित्रांनो,
अरे, मी केला ना पूजा.
गणेशाची मूर्ती बघू शकता, किती सुंदर अशा पद्धतीने रंगवलेली आहे.
बस. हे याला आहे ना, मग हे इकडेच घे. थांब, कपाटात.
आपल्या कोकणात ही अशी सजावट केली जाते मित्रांनो.
पप्पाला, पप्पा आत्ताच आलेत ना बाबू? पप्पाला नंतर घेऊन ये.
मित्रांनो, चला आरतीला जाऊया आपण.
हा, पुढं करा.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. खचित परात गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, समजून पोरे शरणी घागरिया. जय देव जय देव ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर वंदना, सरस्वत वक्रतुंड त्रिनयना, सहस्रमाता पाहे सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना.
मूर्ती जय देव जय देव. लोकी विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, देखुनिया जडे मरवाये जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा देवी विशाळा, अर्धांगी पार्वती फुलांच्या माळा, बुद्धीचे उदळ निशिकंठ निळा, ऐसा शंकर शोभे ब्रह्मा वेगळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी ते तर्पण केले त्या माझे अक्षित हरण सापडले, ते सुरासुर प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव राव स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. वेगराम परिवंदर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मंजुल सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघु टिळक नाम दासा अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू गौरा. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हरी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी सुरवरी शर्वदने तारक संजीवनी. जय देव जय देव. बोली पाहता तुझ ऐसे नाही, चारी शमले परंतु न बोले काही, नाही वाद करता पडले प्रवाही, ते तू भक्ता लागे पावस लवलाई. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वदने तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होती निराशा, ईशापासून सोडी सोडी भाषा, अंबे तुझ वाचून आशा, झाला जय देव जय देव महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वदने तारक संजीवनी. जय देव जय देव. आरती ज्ञान राजा आरती ज्ञान राजा, मा कैवल्य तेजा कैवल्य तेजा, सेवती साधू संत म्हणू वेदला माझा वेदला माझा. आरती ज्ञान राजा आरती ज्ञान राजा आरती ज्ञान राजा, मा कैवल्य तेजा कैवल्य तेजा, सेवती साधू संत म्हणू वेदला माझा वेदला माझा. आरती ज्ञान राजा. उबले ज्ञान जगी उबले ज्ञान जगी, नेदंती कोणी नेदंती कोणी, अवतार पांडुरंग नाम ठेविले ज्ञानी ठेविले ज्ञानी. आरती ज्ञान राजा आरती ज्ञान राजा आरती ज्ञान राजा, कैवल्य तेजा कैवल्य तेजा सेवती साधू संत म्हणून वेदला माझा वेदला माझा आरती ज्ञान राजा. करी कनकाचे ताट करी उभ्या गोपिका नारी गोपिका नारी आरती गायन करी गायन करी आरती ज्ञान राजा आरती ज्ञान राजा आरती ज्ञान राजा. कैवल्य तेजा कैवल्य तेजा सेवती साधू संत म्हणून वेदला माझा वेदला माझा आरती ज्ञान राजा. प्रगट गुय बोले प्रगट गुय बोले विश्व ब्रह्माची केले ब्रह्माची केले राम जनार्दनी पायी मस्तक ठेविले मस्तक ठेविले आरती ज्ञान राजा आरती ज्ञान राजा आरती ज्ञान राजा. कैवल्य तेजा कैवल्य तेजा सेवती साधू संत म्हणू वेदला माझा वेदला माझा आरती ज्ञान राजा. घालीन लोटांगण वंदिन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद भुगवाळे मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्याधनं त्वमेव त्वमेव सर्वं मां देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा करोमि यद्यत् सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायक हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे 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 मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता.
मोरया. मंगल मूर्ती
मोरया.
उंदीर मामा की
जय.
आय बापू चुकवतो.
हा, तिथे ठेव. पप्पांनी सांगितले ना, आरती झाली की लगेच ढोलकी उचलून ठेवायची म्हणून. तर आम्ही सांगितलं आम्ही खाणार.
ठिकाणी झाली आपली आरती.
ते काय देत होतं आम्हाला.
तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओवरती नवीन असाल, चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. बाय मित्रांनो.